आता बऱ्याच पुस्तकामध्ये इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड, इंटिग्रिटीचा अर्थ विश्वासार्हता जो आहे त्याच्याऐवजी सचोटी लिहिलेला आहे. सचोटी म्हणजे प्रोबिटी येतं. बऱ्याच ठिकाणी पुढे आपण ह्या संकल्पना बघणार आहे, मोरल, इमॉरल, अमोरल. मोरल म्हणजे नैतिकता, इमॉरल म्हणजे अनैतिकता आणि अमोरल. सो अमोरलला तिथं लिहिलेलं नैतिक नसलेला, अरे नैतिक नसलेला म्हणजेच अनैतिक. ओके, सो मोरल म्हणजे नैतिकता, इमोरल म्हणजे अनैतिकता आणि अमोरल म्हणजे नीतिनिरपेक्ष. मी ज्या क्लासमध्ये नोट्स देणार, आपण जे क्लासमध्ये चर्चा करणार खूप होईल ती व्यवस्थित तुम्ही नोट्स लिहून घ्या लेक्चर चालू असताना, त्या बनवा, ज्या PDF टाक देणार आहेत त्या समजून घ्या, नंतर मग स्वतः ओके त्याचा जो अभ्यास व्यवस्थित करून समजून घ्या. काही प्रश्न असतील माझ्या व्हॉट्सॲपवर तुम्ही डायरेक्ट मेसेज टाईप करून पाठवू शकता किंवा ऑडिओ पाठवा, हे सर संकल्पना नाही समजली, मी तिथेच व्हॉट्सॲपवर रिप्लाय देईन. आणि जर जास्त डिबेटची गरज असेल तर मी तुम्हाला टाइम देईन, तेव्हा कॉल करून मी तुम्हाला ती संकल्पना वगैरे एक्सप्लेन करेन. सो माझ्या नोट्स आणि माझा class is your one stop solution.